नमस्कार, जय हिंद. सध्याला मी latavali kamgar naka या ठिकाणी आलेलो आहे आणि सध्याला या ठिकाणातील साधारणपणे एक 100 ते 150 कामगार या ठिकाणी रोज सकाळी या आशेने येत असतात की आज आम्हाला काम लागेल आणि आज आमच्या घरामधील जी काही आमच्या लहान पोरांची जेवणाची सोयीसुविधा आहे ती होईल, या आशेने हे सगळे कामगार सकाळपासून एकत्र येत असतात. मात्र आत्ताच्या घडीला 10 वाजलेत तरी देखील यापैकी भरपूर साऱ्या कामगारांना काम लागलेलं नाही. मात्र यापासून काही अंतरावरती जर तुम्ही बघितलं तर घनसोलीमध्ये मोठमोठे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहेत. या कन्स्ट्रक्शन साईटवरती बाहेरून येणाऱ्या कामगारांना महिना महिना, 6-6 महिने, वर्ष वर्षभराचं काम आहे. मात्र हे सगळे जे आपल्या महाराष्ट्रामधून आलेले स्थानिक, त्याचप्रमाणे ज्यांना अर्धकुशल असं म्हटलं जातं, या अर्धकुशल कामगारांना काम मिळताना दिसत नाही. महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर काही योजना या कामगारांसाठी निर्माण करण्यात आलेल्या आहेत. मात्र आजपर्यंत या कामगारांना कोणत्याच प्रकारच्या सोयी सुविधा या मिळालेल्या दिसताना आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीत. स्थानिक पातळीवरती मी सध्याला उभा आहे, एक एक करून मी तुम्हाला सगळ्या ग्राउंड रिपोर्ट देणार आहे. त्याचप्रमाणे कामगारांच्या काय काय सोयी सुविधा आहेत या देखील यांना सांगणार आहे. यापैकी कुठल्याच कामगारांकडे कोणत्याच सोयी सुविधेची माहिती नाही. यापैकी कोणी कार्ड काढलंय का? नोंदणी केलेले कोण कामगार आहेत का? नोंदणी केली का तुम्ही? यापैकी एकही कामगारांनी नोंदणी केली नाही. बहुतेक यांना माहितीच नाही की कामगार नोंदणी काय आहे, कशी केली जाते. जर कामगार नोंदणी केली तर यांना शैक्षणिक असेल, आरोग्य असेल, आर्थिक असेल, त्याचप्रमाणे 28च्या वरती कामगारांना विविध अशा सोयीसवलती मिळतात, यांची माहिती देखील या कामगारांकडे नाही आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही ग्राउंड रिपोर्टिंग बघून घ्या. या ठिकाणी जर बघितलं तर कामगारांना बसण्यासाठी स्थानिक पातळीवरील काही समाजसेवक असतील किंवा नगरसेवक असतील यांच्या माध्यमातून हे बाकडे निर्माण करण्यात आलेले आहेत. मात्र कामगारांनी महाराष्ट्र सरकारच्या कामगार विभागाकडून ज्या काही कामगार नाकासाठी शेड असतो, हा शेड देखील या ठिकाणी आपल्याला उभा असलेला दिसत नाही. मग 2019 साली कामगार नाक्यावरती शेड उभा करण्यासाठी 315 करोड रुपयांचा जो काही टेंडर काढण्यात आलेला होता, या टेंडरचे पैसे गेले कुठे? कामगारांसाठी हक्काचा जो निवारा उभा करण्यासाठी जो शेड उभा करण्यात येणार होता तो गेला कुठे, आहे कुठे? त्याच पद्धतीने या ठिकाणी काही महिला देखील कामगार आहेत. मात्र या महिलांना किंवा या पुरुषांना कोणत्याच प्रकारच्या शौचालयाची उपस्थिती या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. म्हणजे जर महिला कामगारांना शौचालयाला जायचं असेल तर एक तर त्यांना दाबून ठेवावं लागेल, नाहीतर आजूबाजूला कुठेतरी जावं लागेल. एक एक करून या ठिकाणातील कामगारांकडून जाणून घेऊ की त्यांची परिस्थिती काय आहे.
तुमचं नाव काय?
विनोद.
विनोद.
हा.
किती वर्षापासून काम करताय?
8 वर्ष.
8 वर्ष. तुम्ही इथले स्थानिक आहेत की स्थलांतरित झालेत गावाकडून?
कर्नाटक.
कर्नाटकमधून आला. काय करता तुम्ही? बिगारी की मिस्त्री?
मिस्त्री.
मिस्त्री आहे.
हा.
काम लागतं रोज?
रोज नाही लागते.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने ज्या काही योजना आहेत त्या योजनांची माहिती आहे का तुम्हाला?
हा मग.
तुमचं नाव काय?
बिहार का।
बिहार का है. कहाँ कितने साल से यहाँ पे काम कर रहे हैं?
2-3 साल से।
2-3 साल से काम कर रहे हैं.
हाँ।
आपका ये क्या बोलते हैं, कामगार विभाग में आपने नोंदणी किया है क्या? नहीं किया है. तुमचं नाव काय?
प्रदीप.
हा?
प्रदीप.
पूर्ण नाव?
प्रदीप सुरेश देवकर.
तुम्ही किती वर्षापासून करताय?
बारक्यापासून इथंच आहे.
लहानपणापासून. हे लहानपणापासून या ठिकाणी बिगारीचं काम करताय का मिस्त्री?
भिकारी समजा.
बिगाऱ्याचं काम करताय. बिगाऱ्याचं काम करतात, मात्र यांची अवस्था बघा अशी आहे की आज देखील यांना काम लागलेलं नाही. किती दिवसापासून तुम्हाला काम लागलेलं नाही?
आता बरंच 1-1.5 वर्ष झालं काम नाही तर.
1.5 वर्षापासून तुम्हाला काम नाही. 1.5 वर्ष तुम्ही रोज येताय आणि रोज जाताय. नाही, असं होऊ शकणार नाही. मध्ये आधी लागला असेल. हा हा हा.
दत्ता चौरे.
कुठून?
सोलापूर.
सोलापूरवर.
हां.
तुम्ही काय करता?
ड्रायव्हिंग काम करता करता मी लेबरचं काम करायला लागलो आहे. हां, लेबर काम.
लेबरचं काम करता. तुम्हाला किती दिवसापासून काम मिळालेलं नाही?
मला 6, 7, 8 दिवस झाले काम नाही भेटले.
काम नाही मिळालं.
हां, नाही.
त्याच्या अगोदर मिळालं.
ह्याच्या अगोदर मी नाशिकला होतो. नाशिकवरून सोडून आलो इथं लेबरचं काम करायला लागलो मी.
तुमचं नाव काय?
बिहार से हूँ, बिहार से हूँ।
हाँ, क्या नाम क्या आपका?
विवेकानंद शर्मा है।
विवेकानंद शर्मा जी आप. ओके, क्या काम करते हैं?
काम बेगारी का कर रहा हूँ।
बिगारी का. कितने साल से यहाँ पे रह रहे?
यही साल भर से हो रहा हूँ।
और काम मिलता है हर दिन?
नहीं, हर दिन नहीं मिलता है काम।
जो महाराष्ट्र सरकार ने जो भी कामगारों के लिए जो भी सोई सुविधा निर्माण की है, उसमें कभी आपने रजिस्टर वगैरह किया है क्या?
नहीं, अभी तक रजिस्टर उसमें किए थे वो जो नाके।
हाँ? इकडल्या कुठल्या कामगारांना कामगारांच्या बद्दल माहिती आहे का?
आम्ही जुना माणसं आहे, जुना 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 माणसं आहे.
एक तुमचं नाव काय? हा, जुने कामगार देखील या ठिकाणी आहेत. तुमचं नाव काय?
साहेबलाल अतनूर.
लाचन.
अतनूर.
असनूर, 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 असनूर.
हां, साहेबलाल अतनूर.
किती वर्षापासून काम करताय?
लई दिवस काम केलं आम्ही.
बारक्यापासून झाला ते जन्म इथं झाला.
म्हणजे 80 पासून करताय, 85 पासून?
नाही, लई दिवस झाला.
लई दिवस झाले.
बारक्यापासून.
तुमची नोंदणी झाली आहे का कामगार याच्यामध्ये विभागामध्ये?
नाही, पेपर कंपनीमध्ये होत्या.
मग इथे तुम्ही बिगारी काम करताय का काय करताय?
बिगारी बिगारी काम करता.
बरं बरं बरं. तुमची नोंदणी झालेली आहे का? म्हणजे एकंदरीत एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये आलेली आहे की या ठिकाणातील एकही कामगारांची नोंदणी झालेली नाही. अगर एकही कामगारांची या ठिकाणातील जर नोंदणी झालेली नसेल तर कामगार विभागाचे अधिकारी, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे अधिकारी यांनी या ठिकाणी येऊन या कामगारांमध्ये जागृती निर्माण करणं गरजेचं आहे. ज्या ज्या कामगारांच्या नोंदणी झालेल्या नाहीत त्या कामगारांच्या नोंदणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकार आणि महानगरपालिकेच्या वतीने साधारणपणे महिन्यामध्ये एकदा या कामगारांचे आरोग्य तपासणी होणे गरजेचं होतं. मात्र या कामगारांना कोणत्याच प्रकारची माहिती मिळत नाही, या कामगारांची कोणत्याच प्रकारची नोंदणी करण्यात येत नाही. त्याचप्रमाणे तुमच्या काही संघटना पण असतील ना या ठिकाणी?
संघटना आहेत, पण ते त्यांना पैशाचा मतलब आहे त्यांना.
संघटना काय करतात?
पैसे खाऊन मोकळा होतात ते.
संघटनेचे लोक किती पैसे घेतात?
अरे काय माहीत किती घेतात काय ID बनवायला, गे बनवायला.
तरी दिले असतील ना काय 150 पण काय
एका एकाने माणसं 200-200
150 रुपये वर्षाचे का 300 रुपये वर्षाचे का 6 महिन्याचे?
6 महिन्याचे.
6 महिन्याचे 300, 6 महिन्याचे 300 रुपये तुमच्याकडून संघटनेचे लोक घेतात. मग ते संघटनेचे लोक तुमच्या नोंदण्या करत नाहीत का?
काय इथं उभा आहेत नाही, समजा लीडर लोकच आहेत.
अच्छा, हे लीडर आहेत का?
लीडर नाही, लीडर नाही.
हे लीडरच भेटलेले आहेत आपल्यांना. <laughs> काय नाव काय? नाही नाही नाही, हो लीडर साहेब, बर, काय काय हरकत नाही, काय हरकत नाही. बघा, लीडर जरी असले तरी कामगारांच्या प्रती ते जागृत आहेत, कामगारांना हक्क मिळाला पाहिजेत. मी आले आल्याच ते मला बोलत होते, आले आल्याच मला बोलले ते की दादा आम्हाला काम मिळत नाही, कामाच्या बद्दल पहिलं बोला. त्याच्यामुळे ते कामगारांचे लीडर जरी असले तरी ते जागरूक आहेत. महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी मी कामगार तलवली नाका या ठिकाणी आलेलो आहे आणि तलवली नाकाला तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे सगळे कामगार, काही कामगार या ठिकाणी बसलेले आहेत आणि काही महिला या ठिकाणी कामासाठी आलेल्या आहेत. या महिला देखील या ठिकाणी बसलेल्या आहेत. मात्र या महिलांना देखील कुठल्याच प्रकारच्या सोयी सुविधा नाही आहेत.
आम्हाला काम भेटत नाही सर इकडं. खरं बोलत आम्हाला इकडं काम भेटत नाही. आम्हाला 10 दिवसामध्ये एकदा एकदा इकडं काम भेटतं. आमचा ID नाही, काय नाही इकडं. खरं बोललं तर आम्हाला काय नाही बनवलं इकडं, कोणी पण काय नाही बनवलं अजूनपर्यंत. आम्हाला झालं इकडं आता 20-25.
Okay okay okay. महानगरपालिका आणि कामगार विभागाने ज्या काही कामगारांच्या योजना आहेत, महत्त्वाचं करून या कामगारांची या ठिकाणी स्थानिक पातळीवरती येऊन त्यांची नोंदणी करणं गरजेचं आहे. ज्या ज्या कामगारांकडे आधार कार्ड नसेल त्यांचं आधार कार्ड बनवणं, ज्या कामगारांचं राशन कार्ड नाही त्यांचं राशन कार्ड बनवणं आणि महत्त्वाचं म्हणजे की कामगार विभागामध्ये नोंदणी करण्यासाठी जे महत्त्वाचं लागतं ते म्हणजे स्थानिक पातळीवरील महानगरपालिकेचं 90 दिवसाचं प्रमाणपत्र. आणि हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र या सगळ्या कामगारांना सांगू इच्छितो की हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसमध्ये मिळतं. तिथं जाऊन जर या लोकांनी घेतलं तर यांना सगळी माहिती मिळेल. माझी पुन्हा एकदा विनंती राहील, कामगार मंत्रालय आणि नवी मुंबई महानगरपालिका यांनी या ठिकाणातील कामगारांची यावे आणि कशा प्रकारची या सगळ्यांना सुविधा देत आहे हे जरा नीट बघून घ्यावं. या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा कामगारांचा शेड नाही, शौचालय नाही किंवा उन्हातानाचं किंवा पावसाचं या ठिकाणी बसण्याची व्यवस्था नाही. मात्र समोर स्थानिक समाजसेवक की नगरसेवक आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कामगारांना शेड उभा करण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांचं देखील धन्यवाद.